मविप्रा सनराईज स्कूलमध्ये सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे प्राचार्य डी बी ढिकले यांच्या हस्ते भारताच्या संविधान ग्रंथ व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. शिक्षकांनीही अभिवादन करून कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी इयत्ता नववीच्या समीक्षा भगत हिने संविधान दिनाचे महत्त्व विशद केले. शिक्षिका कीर्ती गोरे यांनी विद्यार्थ्यांना संविधान प्रतिज्ञा दिली. दररोजच्या परिपाठामध्ये विविध भाषांमधून संविधानाच्या प्रस्तावनेचा सराव विद्यार्थ्यांना शिकवण्यात येत असल्याचे अधोरेखित करण्यात आले. मुंबईवर झालेल्या सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अक्षता वाघ हिने त्या घटनेची माहिती दिली. हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी व नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. प्राचार्य ढिकले सरांनी विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाने विविधतेत एकतेचा संदेश दिल्याचे सांगून त्यांचा गौरव करण्याचे महत्त्व पटवून दिले. अशा प्रकारे सनराईज स्कूलमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहाने आणि देशभक्तीच्या भावनेत साजरा करण्यात आला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.